Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा. नाशिक रोड सुभाष रोड येथील बारदानाच्या गोडाऊनला भीषण आग लागल्याने नाशिक रोड परिसरात एकच खळबळ उडाली आहे. या आगीमध्ये सुदैवाने कुठलीही जीवितहानी झाली नसली तरीही गोडाऊनचे बरेच नुकसान झाले आहे. अग्निशामक दलाचे 6 बंब घटनास्थळी येऊन अग्निशमन दलाच्या कर्मचाऱ्यांनी आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न सुरू आहे. सुभाष रोड या भागात नेहमीच वर्दळ असल्याने काही काळ येथे वाहतूक कोंडी झाली. नाशिक रोड पोलीस ठाण्याच्या कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी येऊन वाहतूक नियंत्रित आणली. नेमकी ही आग कशामुळे लागली अद्याप माहिती मिळालेली नाही. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.